तर नमस्कार मंडळी, आणि आज आहे दत्त जयंती. दत्त जयंती असल्यामुळे आमच्या परिसरामध्ये दत्त महाराजांचं मंदिर आहे आणि दुपारी काल्याचे कीर्तन झाल्यानंतर लगेचच ना दत्त जन्म सोहळा आयोजित करण्यात आलेला होता आणि खूप थाटामाटात दत्त जन्म सोहळा पार पडला बरं का. आज सकाळपासून लाखो भाविकांनी दत्त महाराजांचं दर्शन घेतलंय आणि अजूनही तेवढीच गर्दी आहे जेवढी मी सकाळी पाहिली होती. दत्त महाराजांच्या मूर्तीसमोर उभा राहिल्यावर मन एकदम शांत होऊन जाते. मनात असलेले अनेक प्रश्न इथे आल्यानंतर सुटून जातात. गेल्या 5 दिवसापासून मी दररोज संध्याकाळी दत्त महाराजांच्या मंदिरात असणाऱ्या कीर्तनाच्या सोहळ्यासाठी येत असायचो आणि माझं मन दररोज शांत होऊन जायचं. कधी कधी तर देवाकडे ना मी खरंच काही मागत नाही बरं का, फक्त धन्यवाद द्यायला येत असतो, कारण देवाने आतापर्यंत मला खूप काही दिलंय. मी जे जे ठरवलंय त्याच्यात मला साथ दिली. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ना खूप दुःख भरलेले आहे, हे तेव्हाच जाणवतं जेव्हा देवाकडे हात जोडून देवाला विनंती करतात, देवा माझ्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी लाभू दे रे देवा. इथे साप्ताहिक सप्ताह बसलेला होता आणि साप्ताहिक सप्ताह असल्यामुळे सातही दिवसामध्ये नाही तर जेवणाची व्यवस्था केलेली होती. तर मला तर आठवतं.